नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली 3700 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आलेली 534 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आलेली 443 क्विंटलची, किमान दर भेटले 6620 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 865 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. नंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 96 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 144 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7201 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7050 रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 467 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6710 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली 3700 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आली 3036 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माढेली जात आहे लोकल, आवक आली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आली 1238 क्विंटलची, किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 6870 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये.